नमस्कार बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, मी या अगोदरचा एक व्हिडिओ बनवला होता, ते आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते ज. वि. पवार साहेब यांच्यावर मी व्हिडिओ बनवला होता. आणि त्याचं कारण की 16 जुलै हा माननीय ज. वि. पवार साहेबांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. तेव्हा हा जो तो मी व्हिडिओ बनवला होता. आणि आज मी जो व्हिडिओ बनवत आहे त्यांचेच परममित्र, ज. वि. पवार साहेबांचे परममित्र व आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते माननीय राजा ढाले यांच्या संदर्भामध्ये मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तरी कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. बंधू आणि भगिनींनो, राजाराम पिराजी ढाले हे राजाभाऊ ढाले यांचं पूर्ण नाव राजाराम पिराजी ढाले. हे सांगली जिल्ह्यातील नेते. लहानपणातच आईवडील त्यांचे गेले गेले आणि मग त्यांचं त्यांना म्हणजे त्यांचे चुलते आणि चुलती यांनी त्यांचं संगोपन केलं आणि मुंबईमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. आणि पुढे मग ते शिक्षण घेत असतानाच ते एक अभ्यास करू लागले, विचारवंत ते अभ्यास करू लागले आणि त्यांच्या अभ्यासाच्या माध्यमातून, वाचनाच्या माध्यमातून आणि बाबासाहेब आंबेडकरांच्यावर प्रचंड त्यांनी अभ्यास केला आणि बुद्ध धर्माचा देखील अभ्यास केला आणि अशा पद्धतीने एक चळवळीकडे जाण्यासाठी ते प्रवृत्त झाले. आणि त्याच दरम्यान दलित पॅन्थरची स्थापना आणि त्या दलित पॅन्थरमध्ये मग राजाभाऊंचा सहवास, राजा ढाल्यांचा प्रवास आणि मग दलित पॅन्थरचा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे. तेव्हा अशा पद्धतीने राजाभाऊंनी कार्याला सुरुवात केली आणि त्या दरम्यान त्यांच्या विद्यार्थी दशेमध्येच असताना ते लिटल मॅगझिन, म्हणजे एक 50 वर्षापूर्वी लिटल मॅगझिन म्हणजे मराठी छोटी छोटी मासिकं प्रकाशित व्हायची आणि त्या काळामध्ये त्या मराठी मासिकामध्ये राजाभाऊ ढाले हे लेख लिहायचे. म्हणजे त्यावेळेला भालचंद्र नेमाडे असतील, सतीश काळसेकर असतील, गुर्जर असतील, ज. वि. पवारसाहेब असेल किंवा हे राजा ढाले असे एक नामवंत त्यावेळचे जे पत्रकार होते, काही लेखक होते, कवी होते, हे त्या छोट्या छोट्या मासिकाच्या माध्यमातून आपले लेख लिहायचे. तेव्हा अशा पद्धतीने लिटल मॅगझिनमध्ये प्रसिद्ध त्या काळात 50 वर्षापूर्वी असणाऱ्या लिटल मॅगझिन, त्या मॅगझिनमध्ये राजाभाऊ ढाले हे लेख लिहित आणि मग त्यांनी काही काळामध्ये प्रबुद्ध भारत या मासिकामध्ये देखील त्यांनी लेख लिहिले होते. आणि मग दलित पॅन्थरच्या माध्यमातून हा इतिहास त्यांनी घडवलेला आहे की त्या दरम्यान जो साधना साप्ताहिकामध्ये काळा दिवस असा जो त्यांनी लेख लिहिला होता, त्या काळा दिवस या लेखाच्या संदर्भामध्ये आणि राष्ट्रध्वजाच्या संदर्भामध्ये राष्ट्रध्वजाचा अवमान झाला म्हणून राजा ढाले साहेबांवर भारतभर केसेस पडल्या होत्या. तर तो एक इतिहास त्यावेळेला आणि त्या साधना या मासिकामध्ये आलेल्या लेखामुळे राजाभाऊ ढाले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचले आणि त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये झालं. आणि मग दलित पॅन्थरचा इतिहास आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि दलित पॅन्थर नामदेव ढसाळ आणि राजा ढाले या दोन नेत्यांचा ज्या वेळेला वादविवाद झाला की राजा ढाले म्हणत की नामदेव ढसाळ हे कम्युनिस्ट विचारसरणीकडे जास्त झुकलेले आहेत, कारण त्यांच्या पत्नी शाहीर अमर शेख हे कम्युनिस्ट विचारसरणीचे आणि त्यांच्या नामदेव ढसाळ यांचे सर्व बहुतेक मित्र हे कम्युनिस्ट विचारसरणीचे, समाजवादी विचारसरणीचे आणि मग आणि राजाभाऊ ढाले हे संपूर्ण बौद्ध विचारसरणीचे आणि आंबेडकर विचारधारा मानणारे आणि बौद्ध विचाराच्या पद्धतीने संघटना उभारायची अशा पद्धतीचे राजाभाऊंचं एक हे म्हणणं होतं. त्यामुळे म्हणून त्यांचा जो वाद झाला त्याच्यानंतर ते दलित पॅन्थर त्यांनी बरखास्त केली राजाभाऊ ढाले यांनी आणि मग त्यांनी काढली मास मुवमेंट ही संघटना. त्या मास मुवमेंट या संघटनेला त्या मास मुवमेंट नावाची जी संघटना राजाभाऊ ढाले यांनी काढली त्या संघटनेला जवी पवार साहेबांनी पाठिंबा दिला. त्यावेळेला म्हणजे त्यांच्याबरोबर करुणासागर पगारे किंवा असे असे बरेच मंडळी, रतनकुमार पाटलीपुत्र, किसन माने, दादाभाऊ साळवे अशा अनेक मंडळी, साराबाई वेळुंजकर अशा मंडळीच्या माध्यमातून राजाभाऊ ढाले यांनी सम्यक क्रांती नावाची एक संघटना काढली होती आणि या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक ठिकाणी आंदोलन केले होती. उत्तर प्रदेशमध्ये देखील ही संघटना पोचली होती आणि त्यावेळेला त्या माध्यमातून त्यांनी अनेक आंदोलनं उभी केली. खरं म्हणजे नामदेव ढसाळ किंवा राजा ढाले किंवा दलित पॅन्थरच्या नेत्याच्या माध्यमातून काय मोठी म्हणजे या चळवळीच्या माध्यमातून काय साध्य झालं ठळकपणाने सांगायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिखाण लिहिलं होतं, विस्तृतपणाने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिखाण लिहिलं होतं, अनेक त्यांनी अनेक म्हणजे त्यांनी ग्रंथ अनेक ग्रंथ होतील अशा पद्धतीचं लिखाण बाबासाहेबांनी जे लिहून ठेवलं होतं, परंतु ते प्रकाशित झालं नव्हतं. आणि म्हणून दलित पॅन्थरच्या माध्यमातून आणि या राजा ढाले, नामदेव ढसाळ यांच्या माध्यमातून सरकारवर दबाव आणून त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक समिती स्थापन झाली त्यांचं लिखाण करण्यासाठी आणि बाबासाहेबांचे ग्रंथ प्रकाशित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने शंकरराव चव्हाण असतानाच त्यावेळेला एक कमिटी स्थापन झाली होती आणि त्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अप्रकाशित जे ग्रंथ आहेत ते सर्व ग्रंथ सरकारच्या माध्यमातून छापले गेले. हे काम माझ्या दृष्टीने नामदेव ढसाळ, जवी पवार आणि राजा ढाले साहेब यांचं आहे. हे हे या ठिकाणी आपल्याला माझ्या पद्धतीने मी सांगतो. तर अशा पद्धतीने अनेक आंदोलन आणि अनेक अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारे नेते म्हणून हे परिचित आहे. मला आठवणारे राजा ढाले, मी आपणाला सांगू शकतो की म्हणजे 50 वर्षापूर्वी जे वरळीला दंगल झाली होती, म्हणजे 50 वर्षापूर्वी शिवसेना आणि दलित पॅंथर या कार्यकर्त्यांमध्ये वरळीमध्ये काही बाचाबाची, काही प्रसंग घडला होता आणि त्यावेळेला एक मोठी दंगल झाली होती. आणि त्या दंगलीच्या दरम्यान राजा ढाले, नामदेव ढसाळ आणि जबी पवार साहेबांनी एक मोर्चा काढला होता नायगावरून सदाकांत भवनकडे, सदाकांत भवन उद्यानामध्ये वडाळा, सदाकांत भवन उद्यानामध्ये वडाळा या ठिकाणी तो मोर्चा जाणार होता. आणि त्यावेळेला हा मोर्चा निघाला. त्यावेळेला त्या नायगावच्या वरळी चाळीमधून त्या मोर्चावर वरून दगड म्हणजे दगड फेकण्यात आले आणि वरवंटा आणि पाटा वरून टाकण्यात आला आणि तो पाटा, दगडी पाटा आपल्या दोन तरुणांच्या डोक्यावर पडला. एक होते जाधव, भागवत जाधव, लवलाईनमध्ये राहणारे भागवत जाधव. हा तरुण मुलगा, एक 15-16 वर्षाचा मुलगा जागीच ठार झाला, भागवत जाधव. आणि दुसरा एक तरुण होता, खरं म्हणजे चर्मकार समाजाचा तरुण होता, पण तो दलित पॅंथरचा सभासद झाला होता आणि दलित पॅंथरच्या आंदोलनामध्ये सामील झाला होता. दुसरा देवरुखकर नावाचा मुलगा, तो देखील त्या ठिकाणी शहीद झाला. आणि अशा पद्धतीने मग त्यावेळेला जे त्या दंगल उसळली, मग पोलिसांनी राजा ढाले, रवी पवार यांना अटक केली आणि त्यावेळेला त्या भोईवाडा पोलीस स्टेशनला राजा ढाले साहेबांना घेऊन गेले. त्यावेळेला पोलिसांनी अमानुष मारहाण केली राजाभाऊ ढालेंना आणि अक्षरशः त्यांचे पाय म्हणजे पायाचे जे हे हाडं आहेत त्याच्यातून रक्त निघत होतं. अशा पद्धतीने रक्तबंबाळ झालेले राजा ढाले. मी इयत्ता 8वीत असताना गावामध्ये असणाऱ्या हायस्कूलमध्ये जे मॅगझिन त्या काळात यायचे, कारण आत्ताच्या काळामध्ये जसे एक एक प्रसार म्हणजे प्रचाराचे साधनं खूप मोठे आहेत, ते सोशल मीडिया असेल किंवा TV असेल किंवा जे आता फेसबुक आणि अनेक मोबाईलच्या माध्यमातून क्षणामध्ये संपूर्ण जगभर बातमी जाते. पण त्या काळाला अशा बातम्या नव्हत्या. त्यावेळेला फक्त काही नामांकित पत्रकार होते आणि रेडिओला बातम्या आणि छोट्या छोट्या बातम्या ज्या वेळेला वर्तमानपत्रात छापून येत होतं त्याच वेळेला कळत होतं. तर त्या काळामध्ये देखील ज्यावेळेला तो मोर्चा झाला आणि त्या दलित पॅंथरच्या सुरुवातीच्या काळामध्ये एक अनेक नामांकन आणि अनेक नामवंत पत्रकारांनी देखील या नामदेव ढसाळ, राजा ढाले यांना पाठिंबा दिला होता. आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला नाव घेता येईल की अरुण साधू, एक ज्येष्ठ पत्रकार अरुण साधू असतील, निळूभाऊ खाडीलकर असतील किंवा अनिल अवचट असतील किंवा असे आणि दुसरे म्हणजे विजय तेंडुलकर असतील, अशा मंडळींनी त्यावेळेला मोठ्या म्हणजे त्यावेळेला ह्या बातम्या दिल्या आणि वर्तमानपत्रामध्ये आणि जी मॅगझिन त्यावेळेला निघायची, मनोहर मॅगझिन असेल, किर्लोस्कर मॅगझिन असेल, साधना मॅगझिन असेल, अशा यामध्ये त्या काळामध्ये राजा ढाल्यांचे रक्तबंबाळ झालेले फोटो माझ्या तरुण म्हणजे लहानपणामध्ये पाहिलं मी. आणि त्याच वेळेला मला या पॅन्थर म्हणजे काय ही गोष्ट माहीत झाली. आणि मुंबईला आल्याच्यानंतर मला योगायोगाने की चेंबूरमध्ये असणाऱ्या आमच्या दारामध्ये, माझ्या आईवडिलांच्या दारामध्येच एक मिटिंग बसली होती. त्या मिटिंगमध्ये दलित पॅन्थरची त्यावेळेला छावणी म्हणायची. जसं शिवसेनेच्या शाखा तशा दलित पॅन्थरच्या छावण्या. तर छावण्याचं उद्घाटन करण्यासाठी त्या 1973 सालामध्ये मी नामदेव ढसाळ, राजा ढाले आणि या सर्व नेत्यांना जवळून पाहिलेलं आहे. आमच्या दारामध्ये मिटिंग बसली होती. आत्ताच्या काळामध्ये मोठ्या हॉटेलमध्ये मिटिंग होतात, पण त्या काळाला त्या दलित पॅन्थरच्या नेत्यांच्या, कारण त्यांच्याकडे पैसा नव्हता, तर कार्यकर्त्यांच्या एखाद्या दारामध्येच किंवा एखाद्या छोट्याशा हॉलमध्ये मिटिंग व्हायच्या. तर मी त्या काळामध्ये 1973 सालामध्ये राजा ढाले, नामदेव ढसाळ यांना जवळून पाहिलेलं आहे. आणि त्या म्हणजे आणि मग पुढे अशा एक पद्धतीने एक चळवळीची माहिती, चळवळीचं एक वेळ म्हणा किंवा एक मग मी सातत्याने या नेत्यांची भाषणं ऐकू लागलो. तेव्हा मी पाहिलेले राजा ढाले. तर बंधू आणि भगिनींना मी सांगतो की राजा ढाले हे अत्यंत विचारवंत आणि अत्यंत जिद्दी माणूस व्यक्ती होती आणि बौद्ध धर्मावर अत्यंत निष्ठा आणि बौद्ध धर्माच्या पद्धतीने संघटना चालवायची. परंतु नामदेव ढसाळ आणि इतर नेत्यांचं म्हणणं होतं की एक जाती एक एक धर्मीय संघटना नको, तर संपूर्ण बहुजन समाज, सर्व समाजाचे लोक या संघटनेमध्ये आले पाहिजेत, अशा पद्धतीचे त्यांचे मतभेद होत होते. तेव्हा भदंत डॉक्टर आनंद कौशल्य यांच्या संपर्कामध्ये ज्यावेळा राजाभाऊ ढाले आले त्यावेळेला ते अधिकच बौद्ध धर्माच्या जवळ गेले आणि बौद्ध धर्मांचा प्रचंड त्यांनी अभ्यास केला. तर अशा पद्धतीने मला आठवते की मी आमचे ज्येष्ठ आमचे मित्र होते सारनाथ बनसोडे म्हणून, ते राजाभाऊ ढाले यांचे खास जवळचे मित्र होते आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही ज्या वेळेला विक्रोळीला राहत होते राजाभाऊ ढाले, विक्रोळी मुंबईला, तर विक्रोळीमध्ये आम्ही ज्या वेळेला गेलो होतो राजाभाऊ ढाल्यांना एका व्याख्यानासाठी आम्हाला चेंबूरला बोलवायचं होतं. त्या व्याख्यानाचं निमंत्रण देण्यासाठी राजाभाऊंना आम्ही ज्या वेळेला विक्रोळीच्या घरात गेलो त्यावेळेला राजाभाऊ नुकतेच नागपूरच्या दौऱ्यावरून आले होते. तर त्यांच्या घरामध्ये अक्षरशः पाय ठेवला जावा नव्हता, तर संपूर्ण पुस्तकाने घर भरलं होतं आणि ते त्या दरम्यान पुस्तकाची साफसफाई करत होते. तर प्रचंड पुस्तकाने संपूर्ण घर पुस्तकांनी भरलेलं आहे. हा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा पाहिला. तेव्हा असं एक प्रचंड वाचन असणारे राजाभाऊ ढाले आणि मग त्या आम्ही त्यांचं बौद्ध धर्माची पूर्वपीठिका हा विषय त्यांना दिला होता आणि राजाभाऊंनी त्या ठिकाणी एक घंटा भाषण करून बौद्ध धर्माची पूर्वपीठिका आणि बौद्ध धर्मावर त्यांनी विस्तृतपणे भाषण केलं होतं. एक घंटा ते बोलले होते. तर अशा प्रसंगात अशा अनेक वेळाला मी राजाभाऊंना जवळून पाहिलेलं आहे. आमच्या भागामध्ये असणारे किसन माने यांच्या माध्यमातून अनेक वेळा ते चेंबूरला येत असत आणि त्यावेळेला मी राजा ढाले साहेबांची अनेक भाषणं मी ऐकलेली आहेत. तेव्हा अनेक आपल्याला एक असा एक प्रसंग मी सांगतो की ज्या वेळेला त्यांनी एक म्हणजे मास मुव्हमेंट नावाची संघटना काढली होती आणि त्या दरम्यान त्यांनी सम्यक क्रांती आंदोलन हे उभं केलं होतं. त्या दरम्यान त्यांनी वडाळ्याला एक फार मोठी बौद्ध परिषद आयोजित केली होती आणि खूप मोठी तयारी केली होती. आणि त्यावेळेला अनेक कार्यकर्ते, जवी पवार साहेब आणि अनेक कार्यकर्ते त्यावेळेला करुणासागर पगारे, किसन माने असे अनेक मंडळी त्यांचे सहकारी ते एक मोठी त्यांना एक अधिवेशन म्हणा किंवा एक मोठी परिषद त्यांनी वडाळ्याला आयोजित केली होती आणि वडाळ्याच्या मैदानामध्ये मोठा सेट त्यांनी उभा केला होता त्या काळामध्ये. परंतु एक प्रचंड वादळ आणि त्या प्रचंड वादळामध्ये ते संपूर्ण सेट कोलमडला आणि त्यांचा स्टेज पडला आणि ती त्यावेळेला एक फार मोठी धम्म परिषद होणार होती, ती परिषद होऊ शकलं नाही प्रचंड वादळाने, प्रचंड पावसाने. आणि त्या दरम्यान भाई संगारे आणि राजा ढाले यांचं थोडीशी जवळीक झाली होती आणि ते भाई संगारे त्या मेळाव्याच्या निमित्ताने किंवा त्या धम्म परिषदेच्या निमित्ताने राजाभाऊबरोबर येणार होते. तर तो एक प्रसंग मला आठवतो. ती एक त्यांना ती त्यांच्या आयुष्यामधली एक वाईट घटना म्हणून त्या वादळामुळे ते मोठं अधिवेशन होऊ शकलं नाही. तेव्हा अशा पद्धतीने राजाभाऊंचं फार मोठं कार्य आहे. दलित पॅंथर मास मुवमेंट आणि मग पुढे भारिप बहुजन महासंघ आणि मग 1995मध्ये झालेल्या रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्याच्या वेळेला ते ॲडव्हॉक कमिटी स्थापन झाली होती. 10 जणांची ॲडव्हॉक कमिटी स्थापन झाली होती, त्याच्यामध्ये राजाभाऊ ढाले होते. आणि त्या ऐक्याच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की आपले 4 खासदार निवडून आले होते आणि 18 महिन्यामध्ये तो रिपब्लिकन पक्ष फुटला. तर ते 18 ते 2 वर्ष रिपब्लिकन पक्षाचे नेते देखील राजाभाऊ ढाले होते आणि त्या दरम्यान राजाभाऊ ढाले देखील रिपब्लिकन पक्षाच्या वतीने उभे राहिले होते निवडणुकीला, पण त्यांना अपयश आलं. त्याचप्रमाणे भारिप बहुजन महासंघाच्या वतीने देखील लोकसभेला माननीय राजाभाऊ ढाले निवडणुकीला उभे राहिले होते, त्यावेळेला देखील त्यांना अपयश आलं. आपल्याला म्हणावंसं वाटतं की राजाभाऊ ढाले हे राजकीय त्यांना फार मोठं यश मिळालं नाही, परंतु सामाजिक कार्यामध्ये आणि चळवळीमध्ये आणि समाजाला बौद्ध धर्माच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी असणाऱ्या आंदोलनामध्ये राजाभाऊ ढाले यांचं मोठं योगदान आहे. परंतु राजकीय त्यांना फार मोठं यश मिळालं नाही. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्याबरोबर ते अनेक वर्ष त्यांनी भारिप बहुजन महासंघामध्ये काम केलं. आणि मग पुढे त्यांच्या खरं म्हणजे रामदास आठवले जे आहे, तर आठवले साहेबांनी अनेक वेळा सांगितलं आहे, होते ढाले म्हणून झाले आठवले, असे रामदास आठवले म्हणतात. कारण सुरुवातीला पॅन्थरच्या काळामध्ये राजा ढाल्याबरोबर आठवले साहेब फिरायचे आणि राजा ढाल्यांच्या संघर्ष बरोबर राहून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांची ओळखी पाळखी आठवले साहेबांनी केल्या आणि सातत्याने त्या कार्यकर्त्यांबरोबर रामदास आठवल्यांनी संपर्क त्या केला आणि मग संघटना वाढवली आणि मग त्या त्यांच्या कष्टामुळे आज रामदास आठवले दिल्लीमध्ये मंत्री आहेत. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी असेच व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. तर राजाभाऊ ढाले यांच्या संदर्भामध्ये आठवण यासाठी येते की 16 जुलैला जवी पवार साहेब म्हणजे त्यांचे जवळचे मित्र त्यांचा वाढदिवस आणि 17 जुलैला त्यांचं राजाभाऊ ढाले यांचं निधन झालं. राजाभाऊ ढाले यांचं ज्यावेळेला निधन झालं त्यावेळेला विक्रोळीवरून त्या चैत्यभूमीपर्यंत त्यांची अंत्ययात्रा निघाली होती. 5-6 घंटे त्यांची अंत्ययात्रा चालली होती आणि चैत्यभूमीला म्हणजे चैत्यभूमीमध्ये असलेल्या स्मशानभूमीमध्ये राजाभाऊ ढाले यांचे अंत्यसंस्कार झालेले आहेत. त्या अंत्यसंस्काराला मी हजर होतो. तेव्हा अशा पद्धतीने राजाभाऊ ढाले यांनी एक समाजामध्ये त्यांचं फार मोठं मोठं नाव आहे आणि एक बौद्ध विचारवंत म्हणून, साहित्यिक म्हणून त्यांचं जे नाव आहे. तेव्हा आपण या ठिकाणी असे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन जर असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.